श्री स्वामी समर्थ. मी सविता, आपल्या Savita Patil यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आहे अंगारकी चतुर्थी. तर आजपासून आपल्याला गणपती बाप्पाची एक सेवा चालू करायची आहे, जी आपल्याला कर्जमुक्तीसाठी फायदे कर्ज कर्जमुक्तीसाठी व नोकरी लागण्यासाठी खूप फायद्याची ठरू शकते. तर सेवा काही असे आहे, तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी किंवा बुधवारी तुम्ही ही सेवा चालू करू शकता. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तिकेत गणपती बाप्पाचं ऋणनाशक गणपती ऋणनाशक स्तोत्र आहे, संस्कृतमध्ये आहे, थोडंसं अवघड आहे स्तोत्र, पण तुम्ही जर ते स्तोत्र यूट्यूबला वगैरे लावून दिलं आणि दोन आठ दहा दिवस त्याचं ऐकून वाचून प्रॅक्टिस केली तर ते तुम्हाला पाठ होऊ शकतं. छोटंसं स्तोत्र आहे, ते स्तोत्र वाचनाने आपल्याला कर्जमुक्ती होऊ शकते, गणपती बाप्पाची कृपा आपल्यावर होऊ शकते. असं शक्तिशाली ते गणपती ऋणनाशक स्तोत्र आहे. तर आपल्याला सुरुवात कशी करायची आहे, तर चतुर्थीच्या दिवशी किंवा बुधवारी आपल्याला सकाळी गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन नारळ, खडीसाखर आणि एक जास्वंदाचं फूल, लाल फूल तुम्ही कुठलंही घेऊन जाऊ शकता, गुलाबाचं किंवा जास्वंदाचं. गणपती बाप्पाला जास्वंदाचं फूल खूप प्रिय आहे, त्याच्यामुळे आपण जास्वंदाचं फूल आणि नारळ घेऊन संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन गणपती बाप्पाला विनंती करून ते नारळ, खडीसाखर, फूल गणपती बाप्पाला अर्पण करून संकल्प करायचा आहे की मी ऋणनाशक स्तोत्राची एकवीस दिवसाची सेवा करणार आहे आणि घरी येऊन तुम्हाला ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. तर सेवा काय आहे, तर ऋणनाश गणपती ऋणनाशक स्तोत्र हे तुम्हाला एकवीस वेळा एकवीस दिवस असं पाठ करायचं आहे. तर त्याच्यात जर तुम्हाला सुतक किंवा काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही ही सेवा परत चालू करा. असं एकवीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्हाला कर्जमुक्तीसाठी नक्की काहीतरी मार्ग गणपती बाप्पा दाखवतील आणि गणपती बाप्पाचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर होईल. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.